इयत्ता बाराची प्रेमकहाणी. तो बेंच शेवटचा नव्हता. जळगावजवळच्या एका छोट्या गावातली ज्ञानप्रभा ज्युनियर कॉलेजची सकाळ. बारावीची वर्गात नेहमीपेक्षा आज थोडी जास्त गजबज होती, कारण आज युनिट टेस्टचे पेपर वाटणार होते. वर्गाच्या शेवटच्या बाकावर बसलेला सिद्धार्थ नेहमीच शांत, अभ्यासू पण थोडा अबोल स्वभावाचा. तर पहिल्या बाकावर बसणारी अन्विता हुशार, हसरी आणि सगळ्यांची लाडकी. दोघे एकाच वर्गात असले तरी कधी व्यवस्थित बोलणं झालंच नव्हतं. पण नियतीने ठरवलं होतं की त्यांच्या कथा आजच सुरू होणार आहे. पेपर वाटताना सरांनी अचानक सांगितलं, सिद्धार्थ, तू आणि अन्विता मिळून पुढच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं अकरिंग करणार आहात. दोघेही थोडे दचकलो, पण सरांनी सांगितलं म्हणून मान्य केलं. सर बाहेर गेल्यावर अन्विताच पुढे आली. हाय सिद्धार्थ, मी अन्विता. म्हणजे तुला माहीतच आहे, पण आपण कधी बोललो नाही ना, ती हसत म्हणाली. सिद्धार्थने हलकंसं स्मित केलं. हो, मला काय बोलावं हेच कळत नाही कधी. त्या एका वाक्याने दोघांमध्ये पहिली मैत्री तयार झाली. दररोज शाळेनंतर दोघे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भेटू लागले. संवाद, स्क्रिप्ट, स्टेजवरील एंट्री सगळं दोघं मिळून ठरवत. अन्विता गप्पा मारणारी, तर सिद्धार्थ शांतपणे ऐकणारा. काही दिवसातच तिला जाणवलं की हा मुलगा दिसायला जरी अबोल वाटत असला तरी मनाने फार स्वच्छ आहे. एक संध्याकाळी रिहर्सल संपल्यावर अन्विताने त्याला विचारलं, तू एवढा शांत का असतोस? कुणाशी बोलायला आवडत नाही तुला? सिद्धार्थ थोडा हसला. आवडतं, पण बोलायला सुरुवात करायला वेळ लागतो. आणि मी साधासुधा आहे. लोक मला फारसे लक्षातच घेत नाही. अन्विताने त्याच्या डोळ्यांत बघितलं. मला तरी तू साधासुधा नाही वाटत. तुझ्यात काहीतरी वेगळं आहे. सिद्धार्थचा चेहरा लाल झाला. कदाचित आयुष्यात पहिल्यांदाच त्याचं कौतुक कुणी इतक्या मनापासून केलं होतं. गप्पा वाढल्या, रिहर्सल वाढल्या, हसणं वाढलं. एकमेकांबद्दल उत्सुकता वाढली. आता वर्गात दोघांपैकी कुणी नसला तर दुसऱ्याचं लक्ष आपोआप दाराकडे जात असे. व्हॉट्सअपवरच्या चॅट्सने तर दोघांना जवळ आणलं होतंच. एकदा अन्विताने मेसेज पाठवला.
तुझ्याशी बोलताना किती छान वाटतं माहिते. दिवसभरचा थकवा निघून जातो. कधी काही बोलतच नाहीस. सिद्धार्थ थोडा थांबला. भीती वाटते. तुला माझी साथ आवडते, माझं बोलणं आवडतं. पण मला भीती वाटते की जर मी जास्त काही बोललो तर तुझं मत बदलू नये. अन्विताने त्याचा हात हलकेच धरला. माझं मत बदलणारच नाही. कारण मला तू आवडायला लागलास. सिद्धार्थ थक्क झाला. थोड्याच वेळात तो हळू आवाजात म्हणाला, मलाही. खूप दिवसांपासून. त्या एका क्षणी त्यांच्या कथा सुरू झाल्या. कॉलेजचा शेवटचा वर्ष, पण त्यांच्या नात्याचा पहिला दिवस. बारावीचे बोर्डचे दिवस जवळ आले. दोघांनी ठरवलं, प्रेमाने अभ्यासावर परिणाम होऊ देणार नाही. दोघं मिळून अभ्यास करायचे, एकमेकांना प्रोत्साहन द्यायचे. परिणाम लागला, दोघांनाही उत्तम मार्क्स मिळाले. ही कुठली कथा नव्हती. हा तर फक्त एक बेंचवरून सुरू झालेला प्रवास होता. अन्विता आणि सिद्धार्थ दोघं वेगवेगळ्या शहरात कॉलेजला गेले, पण नातं कायम ठेवलं. प्रत्येक सकाळी एक शुभेच्छा, प्रत्येक रात्री एक छोटीशी गप्पा. बारावी झाल्यावर जेव्हा कॉलेजचे शेवटचे दिवस आले, तेव्हा दोघांच्याही मनात एक काळजी होती, आता आपण वेगळ्या शहरात जाणार, आपल्या नात्याचं काय? पण दोघांनी एकमेकांना शब्द दिला, अंतराने काही बदलणार नाही. आपण आहे ते तसंच राहील. नवीन शहर, नवीन आव्हानं. सिद्धार्थ पुण्यात इंजिनिअरिंगला गेला. हॉस्टेल, नवीन मित्र, नवीन वातावरण, सगळं त्याच्यासाठी नवीन होतं. अन्विता नाशिकला बीबीएला गेली. तिच्या कॉलेजमध्ये फेस्ट, प्रोजेक्ट्स, क्लासेस, ती नेहमी व्यस्त. पहिल्या काही महिन्यात सगळं छान चाललं. दररोज रात्री कॉल, व्हिडिओ चॅट, मेसेजेस. दिवसाची सगळी माहिती दोघं एकमेकांना सांगत. एकदा सिद्धार्थचे सेमिस्टर परीक्षा जवळ आल्या आणि तो खूप तणावात होता. अन्विताचा मेसेज आला, आज मैत्रिणीसोबत बाहेर गेले होते, फोटोज बघ. सिद्धार्थ उत्तर द्यायला थोडा उशीर झाला. अन्विताला वाटलं तो दुर्लक्ष करतोय. त्या रात्री दोघांमध्ये थोडं तणावाचं बोलणं झालं. अन्विता रागाने म्हणाली, तू आधीसारखा राहिला नाहीस, बोलायलाही वेळ नाही. सिद्धार्थने हलक्या आवाजात उत्तर दिलं, वेळ आहे, पण मेंदू खूप थकलाय. मी तुला टाळत नाही अन्विता, दोघं काही क्षण शांत. मग सिद्धार्थ पुढे म्हणाला, माझी परीक्षेची काळजी आहे आणि तुझ्या आयुष्यात तू आनंदी दिसत आहेस, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. त्याच्या त्या प्रामाणिक शब्दांनी अन्विताचं मन पाणीदार झालं. ती म्हणाली, माफ कर, मीच जास्त विचार केला. मी आहे तुझ्यासोबत. चल, अभ्यास कर. त्या रात्रीनंतर दोघांची समजूत अजून वाढली. दिवाळी आली. दोघंही घरी आले. ग्राउंडवर ते दोघं पुन्हा भेटले. चार महिने झाले होते, तरीही त्या भेटीत एक वेगळंच उबदारपण होतं. अन्विताने विचारलं, तुला माझी आठवण येते का तिथे? सिद्धार्थ हसला. तिथे प्रत्येक गोष्ट तुला आठवण करून देते. कॅन्टीनमध्ये कॉफी घेताना तू आठवतेस. लायब्ररीत बसलो की तू आठवतेस. एवढं सांगितलं की पुरे का? अन्विताने हलकेच त्याचा हात पकडला. खूप पुरे. दोघे एकत्र फटाके पाहत होते, पण त्यांच्यासाठी त्या रात्रीचं सर्वात सुंदर प्रकाश म्हणजे एकमेकांचा चेहरा. दुसऱ्या वर्षी अन्विताच्या कॉलेजमध्ये एक नवीन मुलगा होता, रोहन. तो खूप स्मार्ट, आत्मविश्वासू आणि अन्विताचा प्रोजेक्ट पार्टनर. दुसऱ्या वर्षी अन्विताच्या कॉलेजमध्ये एक नवीन मुलगा होता, रोहन. तो खूप स्मार्ट, आत्मविश्वासू आणि अन्विताचा प्रोजेक्ट पार्टनर. हळूहळू रोहनच्या अन्विताभोवती फिरण्याने कॉलेजमध्ये चर्चा सुरू झाली. सिद्धार्थला ही माहिती मित्रांमार्फत कळली. त्याचं मन दडपलं. काय खरंच अंतराने अंतर वाढलं अशी भीती. एके दिवशी त्याने अन्विताला विचारलं, रोहनबद्दल सगळेजण बोलतायत, तू काही सांगशील? अन्विताने शांतपणे उत्तर दिलं, हो, तो प्रोजेक्ट पार्टनर आहे आणि मला माहितेय लोक काय बोलतात. पण तू मला एवढी ओळखत नाहीस का? मी कोणालाही तुझ्या जागी येऊ देईन. सिद्धार्थ शांत झाला. अन्विता पुढे म्हणाली, विश्वास हा नात्याचा पाया आहे सिद्धार्थ, तू तो ढळू देऊ नकोस. मी इथे असूनही तुझीच आहे. सिद्धार्थच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. ही मुलगी त्याच्या आयुष्यात नशिबाने पाठवलेली होती, हे त्याला वाटलं. दोन वर्षांनी पहिल्यांदा त्यांनी एकत्र ट्रिपला जाण्याचं ठरवलं, महाबळेश्वरला. धुक्यात बुडालेल्या रस्त्यावर चालताना सिद्धार्थने अचानक अन्विताचा हात धरला. अन्विता, मला तुला काही बोलायचं आहे. ती हसली. बोल ना, इतका गंभीर का?
सिद्धार्थ थोडा थांबला. मी तुझ्यासोबत आयुष्य घालवू इच्छितो. कॉलेज संपल्यावर, करिअर झाल्यावर. मला तुझ्यासोबतच पुढचं आयुष्य पाहायचं आहे. अन्विता काही क्षण थांबली, मग त्याच्या मिठीत शिरत म्हणाली, मलाही हेच हवं आहे. मी तुझीच आहे आणि आयुष्यभर तुझीच राहणार. त्या दिवसानंतर त्यांचं नातं आणखी दृढ झालं.